पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथल्या कोतोली कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीनं युवा खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं 2 दिवसीय राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा घेण्यात येते. यावर्षीच्या स्पर्धेत 10 संघांनी सहभाग घेतला असून स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथल्या कोतोली कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक चेअरमन राजेंद्र गंधवाले यांच्या वतीनं युवा खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं म्हणून कोतोली इथं राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा घेण्यात येतात. यावर्षीच्या स्पर्धेत 10 संघांनी सहभाग नोंदवला असून प्रकाश झोतात सुरू असलेल्या स्पर्धेचं उद्घाटन विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते झालं. स्पर्धेतील प्रथम विजेत्या संघाला 25,000 रुपये आणि चषक, तर द्वितीय संघाला 15,000 आणि चषक आणि तृतीय विजेत्या संघाला 10,000 आणि चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. सलामीच्या साखळी सामन्यातील लढती अटीतटीनं झाल्या. कौलव राजमुद्रा संघ, पेठवडगाव इथल्या सनी स्पोर्ट्स आणि सडोली खालसा इथल्या मावळा स्पोर्ट्स संघांनी प्रतिस्पर्धी संघांवर विजय मिळवला. स्पर्धा पाहण्यासाठी रात्री उशिरापर्यंत कबड्डी प्रेमींनी गर्दी केली होती. उर्वरित लढती आणि अंतिम लढत आज होणार आहे. यावेळी कोतोली क्रेडिट सोसायटीचे संस्थापक राजेंद्र गंधवाले, सागर वरपे, बाळासो साळोखे, कृष्णात लवटे, प्रशांत पाटील, महादेव पाटील, रणजित चौगुले, कृष्णात पाटील, नामदेव यादव, बाबासो शेलार, अरुण सातपुते यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.